बाहेर मस्त पाऊस पडत असला ना की छान गरमागरम टम्म फुगलेली बटाटा भजीच खावीशी वाटतात. तर आज मी बनवली आहे मस्त गरमागरम टम्म फुगलेली बटाटा भजी. भज्याचं कवर पहा, मस्त पातळ आहे, बटाटा देखील छान शिजलाय, एकदम पुरीसारखे टम्म होणारे बटाटा भजी आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवले आहेत. तर ही बटाटा भजी ना पावसाळ्याच्या दिवसात चहासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता.
कुरकुरीत झाला शेवटपर्यंत.
मुलांना देखील भूक लागल्यानंतर पटकन करून देता येणारा असा हा आजचा पदार्थ आहे. तर आई मला भूक लागली या सिरीजमध्ये आपला आजचा दुसरा पदार्थ आहे मस्त गरमागरम कुरकुरीत बटाटा भजी. कशी करायची लगेच पाहूया. तर इथे मी ना चार मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत आणि आता त्याची साल काढून घेते. बटाटे घेताना शक्यतो कडक ताजे बघून घ्यायचे. नरम बटाट्याची चव ना जरा वेगळी लागते, त्यामुळे हिरवे पडलेले किंवा नरम बटाटे घ्यायचे नाही आहेत. तर इथे मी चारही बटाट्यांची साल काढून घेतली. चिप्स बनवण्यासाठी जी किसनी येते ना ती आपल्याला घ्यायची आहे. तर माझ्याकडे ही अशी स्क्वेअर किसनी आहे, तर त्यावर मी आता ह्याचे जे स्लाइस आहेत ते करून घेते. तर बऱ्याच घरांमध्ये ना हल्ली चिप्स बनवण्यासाठी किसनी असते, तर त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. तुम्ही पाहिजे तर चाकूने सुद्धा कट करू शकता, पण स्लायसरने जर तुम्ही असे स्लाइस करून घेतले ना तर सगळ्या बटाट्यांचे साईज एकसारखे होतात. आकार तुम्ही बघू शकता, कुठलाही बटाटा तुम्ही उचलून बघितला तर त्याचा आकार एकसारखाच आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला खूप पातळ काप ठेवायचे नाही आहेत, कारण मग त्या भज्यांना ना चव लागत नाही. आपल्या बटाटा भज्यांची तयारी होते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघताय मला कमेंट करून नक्की कळवा. आता एक बाउल घेतलं मी, त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे पाणी घालायचं कशासाठी, तर बटाट्यांचे काप जे आहेत ना ते आपले थोडेसे जाडसर आहेत, तर त्याला चव लागावी म्हणून आपण या पाण्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. साधारण एक दीड चमचा मीठ पुरेसं होतं. आणि आता या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे जे बटाट्यांचे काप केलेले आहेत ते आपल्याला एक साधारण पुढची तयारी होईपर्यंत असेच भिजत ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होतं ना, बटाट्याचा जो एक्स्ट्रा स्टार्च आहे तो सगळा निघून जातो आणि मीठ जे आहे ते बटाट्याच्या आतपर्यंत मुरतं, त्यामुळे भजी खाताना आळणी लागत नाही. आता आपण हे थोड्या वेळ बाजूला ठेवूया. इथे मी दुसरं बाउल घेतलं आहे आणि आता आपल्याला त्यासाठी लागणारा मसाला आहे तो करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी लसूण, कोथिंबीर आणि थोडासा आल्याचा तुकडा घेते. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल ना तर यामध्ये तुम्ही एखादी हिरवी मिरची देखील घालू शकता, पण मी इथे आलं, लसूण आणि कोथिंबीरच घेतलेली आहे. आल्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलंय, साधारण अर्धा इंच आलं आहे. आणि आपल्याला लसूण पण खूप जास्त घालायचं नाहीये, एक साधारण तीन ते चार पाकळ्या एवढाच लसूण घालायचा आहे. आलं लसणाचा आपल्याला या भज्यांना उग्र वास नकोय, त्यामुळे थोडाच घालायचं. बऱ्याच जणांकडे ना आलं लसूणची तयार पेस्ट घरात करून ठेवलेली असते, तर जर असं ठेचलेलं आलं लसूण नसेल घालायचं तर चमच्याने किती आलं लसूण पेस्ट घालायची ते देखील आपण पाहूया. पण असं ताजं आलं लसूण कुटून घातलं ना तर त्याचा स्वाद जास्त छान येतो. तर इथे आपण चमच्याने मोजून बघूया. साधारण अर्धा चमचा थोडीशी कमी एवढी आपण आलं लसूण पेस्ट घेतली आहे. एक चमचा इथे मी लाल तिखट घेतला आहे आणि आता यामध्ये मी पाणी घालते. साधारण एक कपभर एवढं पाणी असेल. यामध्ये घालूया पाव चमचा हिंग. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण घालूया बेसन पीठ. तर साधारण दोन कप एवढं इथे मी बेसन पिठाचा वापर केला आहे. तर सुरुवातीला ना आपल्याला पाणी कमी घालायचं आहे. एकदम जास्त जर तुम्ही पाणी आधीच घातलं तर एक तर बॅटर हे पातळ होऊ शकतं. आता यामध्ये दीड टेबलस्पून तांदळाचं पीठ घालते. त्यामुळे ही भजी ना मस्त शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात आणि त्याचा आकार जो आहे ना तो शेवटपर्यंत तसाच टम्म फुगलेला राहतो. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. दीड चमचा एवढे पांढरे तीळ मी यामध्ये ॲड करते आणि साधारण पाव चमचा एवढा ओवा मी घेतलेला आहे, तो असा हातावर क्रश करून मग आपल्याला घालायचा आहे. आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही मीठ कमी जास्त जर असेल तर टेस्ट करून थोडं आणखी घालू शकता, पण इथे साधारण एक चमचा मीठ एवढा पुरेसा झाला आहे. आता यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लगेच फॉलो करा. चला आता हे बॅटर आपण बाजूला ठेवूया आणि हे ज्या बटाट्यातलं पाणी आहे ना एक्सेस ते सगळं काढून घेऊया. बटाटा भजी टम्म फुगलेली आणि कुरकुरीत होण्यासाठी तीन महत्त्वाचे टिप्स आहे. पहिली टिप म्हणजे बॅटरमध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे भजी कुरकुरीत होतात. दुसरी टिप इथे आपण पाहतोय ती म्हणजे बटाट्याचे काप आहेत ना ते आपल्याला कापडाने असे व्यवस्थित टॅप करून पूर्ण ड्राय करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण बटाटे बॅटरमध्ये डीप करतो ना, बटाट्याचं एक्स्ट्रा पाणी बॅटरमध्ये जात नाही, बॅटर पातळ होत नाही आणि त्यामुळे मग आपली भजी छान कुरकुरीत राहतात. आता ही तिसरी टीप म्हणजे गरम कडकडीत तेल आपल्याला दीड चमचा एवढं या बॅटरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे बॅटर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे भजी देखील छान टम्म फुगतात. एक एक करून बटाट्याचे काप आपल्याला बॅटरमध्ये असे छान डीप करून घ्यायचे आहेत. एक्सेस बॅटर सगळं काढून टाकायचं, नाहीतर मग कव्हर जाड होतं. सुरुवातीला आपण एकच भजा तळून पाहणार आहोत, म्हणजे तेल व्यवस्थित तापलंय की नाही ते आपल्याला कळेल. तर तेल इथं बघू शकता छान तापलंय. हे पहा एकदम मस्त तळला गेलाय, मस्त पुरीसारखा टमटमीत फुगलाय आणि तेलकट अजिबात नाही. आता तेल छान व्यवस्थित तापलं ना मग आता पुढचे भजे तळायला काहीच हरकत नाहीये. तर एक एक करून मी आता सगळी बटाटा भजी तळून घेते. तुम्हाला जर टम्म फुगलेली अशी बटाटा भजी हवी असतील ना तर एका वेळी खूप जास्त कढईमध्ये गर्दी करायची नाही, त्यांना पण कढईमध्ये फुलायला जागा द्यायची, म्हणजे मग ते छान फुलतात. एका बॅचमध्ये जेवढी आपल्याला भजी तळायची आहेत ना तेवढेच बटाट्याचे काप आपल्याला बॅटरमध्ये घालायचे आहेत, जास्त घालायचे नाही, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. मुसळधार पावसात तुम्हाला गरमागरम कुठला पदार्थ खायला आवडतो मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
मला जर विचाराल ना तर गरमागरम अशी टम्म फुगलेली बटाटा भजी, कुरकुरीत कांदा भजी, कढईतनं नुकताच काढलेला गरमागरम samosa आणि त्याबरोबर वाफाळता चहा. एक एक पदार्थांची नावं घेतली ना की मग सगळीच खावीशी वाटतात. तर चला आता आपली मस्त गरमागरम बटाटा भजी टम्म फुरीसारखी फुगलेली आहेत, त्याचा आधी आस्वाद घेऊया आणि मग पुढचे पदार्थ आपण एक एक करून या पावसाळ्यामध्ये पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता कुठला देखील तुम्ही एखादा भजा उचलून बघितला ना तर तो असाच टम्म फुगलेला आहे आणि तेलकट म्हणाल तर अजिबात नाही आहे. यामध्ये आपण सोड्याचा वापर केला नाही आहे ना, त्यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाहीत. आणि हो, एक सांगायचं राहिलं, भजी तळताना ना मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायची आहेत, म्हणजे ते छान एकसारखे तळले जातात. तर गरमागरम चहा देखील माझा तयार झालेला आहे. आता अमोलला मस्त गरमागरम आल्याचा वाफाळता चहा आणि टम्म फुगलेली बटाटा भजी बघूया बरं त्याला आवडतात की नाही.
हम्म, वा.
कसं झालंय? चांगलं झालं? कुरकुरीत राहिला शेवटपर्यंत. चला, अमोलच्या तोंडातून तर वा हा शब्द आलाय बटाटा भजी खाल्ल्याबरोबर. मला देखील आवडली, शेवटपर्यंत कुरकुरीत राहिली. थांबा, व्हिडिओ स्किप करू नका, मेन फूड टेस्टरची रिॲक्शन अजून बाकी आहे.
Great, tasty, amazing.
चला पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.